सईबाईंनी राजगडावर देह ठेवला ही खबर ऐकताच पापण्या मिटून जगदंब जगदंब म्हणत अपार वेदनेने राजांनी हात ठेवला. टाकोटाक ते प्रतापगडावरून राजगडी आले. त्यांच्या थोरल्या राणीच्या पेटत्या चितेबरोबर त्यांच्या एका सावळ्या भावूक मनसुब्याची चिता जळत होती. सईबाईच्या कैक रूपांच्या ज्वाला फरफरत होत्या. फर्जंद शिवराजांचे भोसले त्यांच्या दाहाने होरपळून निघत होते. तशा राजांच्या राणीवशात तर आणखीन राणीसाहेब होत्या, पण सईबाईत त्यांच्या मनाचा दिल लगाव गुंतावा झाला होता. वीराला पाहिल्याने कमरेला जडलेली तलवार आणि आपल्यासमोर बोहल्यावर चढलेली पहिली स्त्री विसरू म्हणता विसरता येत नाही. शब्दांना संकोच आणि डोळ्यांना संवाद अशी राजांची आणि सईबाईंची खानदानी मर्मजोड होती. भक्कम ऐटदार गडाला फेर धरून वळणदार माची असावी तसा तो राजस नातेबंध होता. सईबाईंच्या जाण्याने राजगडावरचे देव नवरात्राच्या घाटात बसण्याऐवजी सुतकात पडले. सालीना हसरा होणारा दसरा दुखरा झाला. बजाजीमामांनी मायेने जावळ उतरलेल्या शंभूबाळांच्या मस्तकाचे सईबाईंच्यासाठी मुंडन केले. त्यांची पोरवयाची चर्या त्यामुळे पोरकी दिसू लागली. ती पाहून गलबलून आलेल्या जिजाऊंनी त्यांना निर्धाराच्या मायेने जवळ घेतले. आता जिजाऊंनीच त्यांची आऊ व्हायचे मनोमन ठरवून टाकले. भोसल्यांच्या तडा गेलेल्या साऱ्या तटबंदी साधण्याची साधण्यासाठी जिजाऊ त्या घराण्यात आल्या होत्या. मुंडन झालेल्या बाळशंभूंना जवळ घेऊन राजे आपल्या महालात मंचकावर बसले होते. त्यांचा एक हात शंभूंच्या पाठीवरून आणि दुसरा हात छातीवरच्या माळेतील कवड्यांवरून फिरत होता. त्यांच्या मनाला एका बाजूने सईबाईच्या आठवणींनी आणि दुसऱ्या बाजूने अफजलखानाच्या वाईतल्या तळाने वेढा टाकला होता. आबा, आऊ कुठे गेल्या? शंभूबाळांनी राजांना विचारले. त्या सावलाने राजे थरथरले. त्यांच्याजवळ काही काही जाब नव्हता. अत्यंत मायेने ते आपल्या बाळराजांचा खांदा थोपटू लागले. त्यांच्या मनात हरभट ज्योतिषबुवांचे बोल उसळी घेऊन उठले. पुराणांतील रुद्र जसा आप्तगणांकडून फसला तसाच योग या कुंडलीत दिसतो. शंभूकडे बघताना राजांच्या मनाची घालमेल झाली. एक विचित्र विचार त्यांना चाटून गेला. उपजलात आणि धाराऊंचे दूत तुमच्या वाट्यास आले, पण पण हयातीच्या पहिल्या चालीलाच तुम्ही आप्तगणांकडून असे फसले जाल याचा अंदाज काही ज्योतिषांनाही आला नसेल. राजे बाळ शंभूंचा खांदा नुसता थोपटीत होते आणि नुसते थोपटीतच राहिले. मराठी दौलतीच्या उरावर अफजलखानाचे भय वाईत दबा धरून बसले होते. खानाने पांढऱ्यांना शिरवाळात, खराट्यांना कऱ्हेच्या खोऱ्यात, जाधवांना सुपे परगण्यात, सिद्दी हिलालला पुणे प्रांतात आणि सैफखानला तळकोकणात पेरून राजांना जखडबंद करून टाकण्याचा कावेबाज डाव टाकला होता.
ही तमाम कोंडी अंगावर घेऊन राजगडावरच ठाण ठेवणे हिसाबी नव्हते. त्यासाठी खानाच्या वाईच्या तळाची बगल धरून दाटलेले जावळीचे कुबल खोरे राजांनी केव्हाच हेरून ठेवले होते. प्रसंग पडला तर त्या खोऱ्यातील प्रतापगडाच्या शिडीवरून मावळतीकडून त्यांना सिताब आणि सलामत कोकणपट्टीत उतरता येणे शक्य होते. रानसावजाची धडक त्याच्यापासून दूरसऱ्या दूरच्या फासल्यावर राहून कधीच हुकवीत येत नव्हती. त्यासाठी त्यांच्या अंगलटीला घाल घासूनच हूल भरावी लागते. राजांनी वाईजवळ प्रतापगडाकडेच कूच व्हायचा मनसुबा धरला. या बेतात आता पालट झाला असता तर तो केवळ माँसाहेबांच्यामुळे. नुकत्याच सुनबाई गेल्या असताना कुसव्याची एकुलती एक यादगीर असलेल्या राजांना निरोपाच्या दही कवड्या जिजाबाई देतील काय? काय कल्लोळ माजेल त्या माऊलीच्या काळजात? थांबवण्यासाठी त्यांनी मायेचा पायगोळा घातला तर? ते सारेच टाळण्यासाठी राजगड सोडताना आऊसाहेब भेटीसाठी न येता तसे करावे असा सल्ला खुद्द राजांनी जिजाऊंच्या खाजगीच्या कारभाऱ्यांना दिला. तो देताना त्यांचा हात गळ्यातील माळेवरच्या कवड्यांवरून थरथरत फिरला. मनात विचारांच्या कवड्यांनी कितीतरी डाव टाकले. आणि जर खानाच्या मोहिमेतून परतीची वाट आम्हास नाहीच दिसली तर? तर सईच्या जात्या पायाचे ठसे आम्हास पुढच्या दौडीचा माग देतील. आणि माँसाहेब आमच्या नावानं जगदंबेच्या भंडाऱ्याची चिमूट शंभूबाळांच्या कपाळी भरून खाशा श्रीच्या राज्याची बेलरोटी उचललीत. भाव भावानीनं तेवढं बळ त्यांच्या चिमटीत भरलं आहे. पण आमचे शंभूबाळ तो भंडारा पेलतील? मातेवेगळा पोरगा दिसणारा अश्राप जीव तो. छे, भोसले आणि पोरका होणं नाही. आमच्या महाराजसाहेबांना पोरपणीच घोड्यावर मांड घ्यावी लागली. आम्हीसुद्धा तसेच पुण्याच्या बरड जहागिरीत दाखल झालो. प्रसंग पडला तर त्याच वाटेवर शंभूबाळांनाही धावणी करावी लागेल. एकदा उपजदानात जगदंब म्हणून श्वास घेतला की भोसल्यांना तो हयातभर इमानाची सांगता करतो. मग पोरकंपण त्यांच्या वाटेला कधीच जात नाही. राजांनी मन बांधले. ज्या पंखाखाली मायेच्या उभाऱ्यात त्यांचा जीव पोसला तेच पंख कठोर मनाने दूर करणे भाग होते. त्याशिवाय निळ्या आभाळात भरारीत झेप घेताच येत नाही. श्रींच्या राज्याचे स्वप्न रेखाटताना मायेच्या नात्याचे सत्य डोळ्याआड सारावेच लागले. राजांनी खाजगीची नाती नसतात. नाती नसणे हेच त्यांचे दौलतीशी नाते असते. राजांनी दौलतीचे नाते निवडले. राजगड सोडण्याचा दिवस उजाडला. राजांनी स्नान आटोपून शिवलिंगपूजा बांधली. आपला महाल सोडून ते सदर चौकाकडे चालू लागले. राणीवासाच्या महालात त्यांच्या जाण्याचा मोहरा धरून महिरपीआड उभ्या असलेल्या राण्या पटापट बाहेर येऊन त्यांची पायधूळ कपाळाला लावून संकोचून उभ्या राहिल्या. सईबाईंचा खाजगीचा महाल येताच राजांचे पाय त्यांच्यासमोर क्षणभर घोटाळले. एकवार त्यांनी त्या रित्या महालाकडे नजर लावली आणि भरल्या मनाने झपाझप ते सदर चौकात आले.
नेताजी, येसाजी, संभाजी, कावजी, सिदोजी थोपटे यांनी राजांना मुजरे घातले. शंभूबाळ कुठं आहेत बघा, राजांनी आज्ञा केली. जी म्हणत सिदोर सिदोजीराव सद सदरेवरून धाराऊच्या दालनाकडे निघून गेले. धाराऊ बाळराजांना घेऊन सिदोरी सिदोजीरावांच्या मागोमाग सदरेच्या उंबरठ्यापर्यंत आली. खासे राजे सदरेवर असताना बाई माणसाने सदरेवर कसे जायचे म्हणून शंभूबाळांचा हात सोडून ती थांबली. पण ते कसले हट्टी, त्यांनी धाराऊचा हात पुन्हा धरून त्यांना सदरेवर ओढायला सुरुवात केली. तो काकण भरला गोंदलेला हात पाहताच राजे म्हणाले, या धाराबाई, बालराजे ऐकणार नाहीत. जी म्हणत धाराऊ सदरेवर आली. शंभूबाळांनी पुढे येत राजांच्या पायावर मस्तक टेकले. त्यांचा मुंडन केलेल्या मस्तकावरच लहानसा जिरेटोप घट्ट बसला होता. त्यावर एक हात ठेवून राजांनी त्यांना दुसऱ्या हाताने हळूवार वर उठवले. त्यांची हनवटी तर्जनीने वर उचलून वाकून राजांनी त्यांच्या कपाळावरच्या शिवगंधावर आपले ओठ क्षणभर टेकवले. त्यांचे छोटे खांदे थोपटीत घोगऱ्या आवाजात राजे बोलले, बाळशंभू, मासाहेबांना मुजरा करून आलात? जी आबा, तुम्ही गड उतरलात की आम्ही आभाळात जाणार. शंभूबाळांनी हात उंच करून आभाळ दाखवले. ते कशाला? आमच्या आऊसाहेबांना मुजरा करायला. थोरला मासाहेब म्हणतात त्या वर गेल्यात. शंभूबाळांच्या बोलांनी सारी सदर चरकली. राजांचे डोळे सदरेच्या बगलेला असलेल्या जिजाऊंच्या महालावर जडले. उरात कल्लोळ माजला. धाराऊ, शंभूबाळांना घ्या. निर्धाराने राजांनी बाळराजांना तोडून धाराऊच्या हाती दिले. चला मंडळी म्हणत राजे सदर चौकाबाहेर पडू लागले. निम्मीशिम्मी फरसबंदी ते चालून गेले असतील नसतील तोच रणशिंगांच्या ललकारीसारखी मायेच्या जरबेने थबथबलेली साद सदरेच्या बाजूने त्यांच्या कानावर पडली. शिवबा, आमची गाठीभेटी न घेता चाललात? आम्हास पाठमोरे झालात? पाठीवर थाप भरणाऱ्या, चंदी करार करणाऱ्या घोडेपरख्याचे मागून इशारतीची साद घालताच जातिवंत अरबी घोडा भरल्याचे कानाने मोहरा फिरवतो तसे राजे गर्कन वळले. तरातरा चालत त्यांनी सदार पायऱ्या मागे टाकल्या. त्यांच्या केशरी टोपात जडलेली मोतीलग लडालड हिंदकळत होती. छातीवरच्या कवड्यांच्या माळेला हबके बसत होते. जिजाऊंच्या डोळ्यांना डोळा भिडवण्याची त्यांना धीर होत नव्हता. तडक जाऊन त्यांनी आपल्या मासाहेबांच्या सात्विक गोऱ्या पायांवर आपले नतमस्तक विसावले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.